केळीत करपा आलाय, मच्छरानं ताप दिलाय, घडाव भरपूर स्पॉट होते ते. तर आज आपण तीन औषध वापरणार आहे. ह्यांना आपला करपा बी जागेवर स्टॉप होणार आहे आणि बागातलं मच्छर बी तार पाडून मारणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आकाश पराडे. सगळ्यात पहिल्यांदा करपा बघून घ्या, पानावर बारीक बारीक टिपकं यायला चालू होते. तर मग आता ही वाढायच्या आधीच आपल्याला एक फवारणी घ्यायची. आज आपण स्टेप्टोच्या पुड्या चार घेतल्या आहे 200 लिटर पाण्यासाठी, 6-6 ग्रॅमच्या पुड्या आहेत. दुसरं आपण प्रायक सर म्हणून एक औषध येतं आहे, ती वापरलेलं आहे. हे आपण 120 ml 200 litre पाण्यासाठी वापरलेलं आहे. तिसरं औषध म्हणजे आपल्याला मच्छर ताप देते ती. मग आता आपण सगळ्यात महत्त्वाचं औषध म्हणजे ही डेसिस वापरलेलं आहे. डेसिस 100 आहे. हे आपण 100 ml वापरलेलं आहे 200 लिटर पाण्यासाठी. आता मच्छर बी मेलं पाहिजे तर. आणि ही फवारणी जी आहे तुम्ही STPनं करा, कारण STPनं सगळी बाग धुरळी जाते. पहिल्यांदा STPत कुठलं औषध असलं दुसरं तरी काढून द्यायचं. आणि आज फवारणी सगळ्यात पहिल्यांदा आमच्या काकानं मारायला चालू केली. आधी म्हणलं मी मारून बघतो, नंतर मग म्या बी फवारायला चालू केलं. आणि फवारताना तुमच्या डोक्यात एवढंच घ्यायचं, वरल्या पानापासनं खाल्ल्या पानापर्यंत सगळी पानं वली झाली पाहिजे, कारण की करप्या खालनं चालू होतो, नुसतं वर औषध मारायचं नाही. बागत वेन होताना 100% करप्या अटॅक करतो, त्यामुळे कमी तवाच फवारणी करायची. औषध घडा उडलं तरीही काय अडचण येत नाही. आजचा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त केळी उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा.